एसटी बँकेत महाभूकंप, पण 12 संचालकांचं मोठं बंड, गुणरत्न सदावर्ते यांना प्रचंड मोठा धक्का. मुंबई, 26 डिसेंबर 2023. प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या एसटी महामंडळातील अस्तित्वाला फार मोठा धक्का बसलाय. एसटी महामंडळाच्या स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडमध्ये महाभूकंप झालेला आहे. एसटी बँकेच्या 19 पैकी 12 संचालकांनी बंड केले, त्यामुळे गुणरत्न सदावर्ते यांना मोठा धक्का बसला आहे. या बंडामुळे एसटी महामंडळातील सदावर्ते यांचं वर्चस्व खालसा झालेलं आहे. थेट संचालकांनीच बंड करत वेगळी चूल मांडल्याने एसटी महामंडळात एकच खळबळ उडालेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावेळी गुणरत्न सदावर्ते यांनी आधी कर्मचाऱ्यांचं वकीलपत्र घेतलं, त्यानंतर त्यांनी या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. त्यानंतर एसटी महामंडळाच्या निवडणुकांमध्ये आपलं पॅनलही उतरवलं. गुणरत्न सदावर्ते यांच्या पॅनलने एसटी बँकेची संचालक मंडळाची निवडणूक लढवली. या निवडणुकीत सदावर्ते यांच्या पॅनलला 19 पैकी 12 जागांवर विजय मिळाला. मात्र कुरबुरी काही थांबेनात. अखेर या कुरबुरीचा कडेलोट झालाय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.